नाट्यसंगीत हे अभिजात शास्त्रीय संगीतच असून त्यात रंग भरल्यास ते नाट्यसंगीत होते. नाट्यसंगीताच्या जोडीला अभिनय असावा. अभिनयातून गाणे यावे आणि गाण्यातून अभिनय दर्शविता आला पाहिजे, असा सल्ला ज्येष्ठ गायक अभिनेते पंडित चंद्रकांत लिमये यांनी दिला. लायन्स क्लब ऑफ पुणे सहकारनगर आणि भरतनाट्य संशोधन मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गंधर्व नाट्यसंगीत स्पर्धेचे पारितोषिक वितरण पंडित चंद्रकांत लिमये यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. भरतनाट्य मंदिर येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील, प्रज्ञा लिमये, लायन्स क्लबचे उपप्रांतपाल Rajendra Goyal, Lions Club of Pune सहकारनगरचे अध्यक्ष मिलिंद तलाठी, संयोजक डॉक्टर प्रसाद खंडागळे, भरतनाट्य मंदिराचे अध्यक्ष पंडित पांडुरंग मुखडे मंचावर होते. स्पर्धेचे परीक्षण भक्ती गोखले पागे आणि ऋषिकेश बडवे यांनी केले. पुण्यासह मुंबई, बीड, लातूर, रत्नागिरी आदी शहरांमधून स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी कैलासवासी सुधाकर वामन खंडागळे अध्यासन जेजुरी, दुर्गम प्रतिष्ठान पुणे, दीपक दंडवते, प्रदीप रत्नपारखी, नंदकुमार जाधव, रवींद्र पठारे, जनार्दन माने यांचं सहकार्य लाभले. स्पर्धेचा सविस्तर निकाल. गट क्रमांक 1 प्रथम मनवा देशपांडे, द्वितीय स्वरा प्रभुगावकर, उत्तेजनार्थ स्वरा भोळे, मैत्री थत्ते, ऋत्विक लोणकर. गट क्रमांक 2 प्रथम श्रेया शिंदे, द्वितीय श्रेया देवधर, तृतीय भार्गव देशपांडे, उत्तेजनार्थ वेद मुळे, सिद्धी मुळे, अजिंक्य कुलकर्णी. गट क्रमांक 3 प्रथम अमृता मोडक, उत्तेजनार्थ अर्चना बारसोडे. गट क्रमांक 4 प्रथम जान्हवी खडपकर, द्वितीय ऐश्वर्या भोळे, उत्तेजनार्थ आदित्य लिमये, अमृता मोडक, आरोही भामे.
वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण, वद जाऊ कुणाला शरण, करीन जो हरण संकटाचे, करीन जो हरण संकटाचे.
रमणी मनसे निजधाम रमणी.
ये सुरत पिया किन छिन बिसुराई, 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 सुरत पिया किन छिन छिन बिसुराई, सुरत पिया किन छिन बिसुराई, सुरत पिया किन छिन बिसुराई, सुरत पिया किन छिन बिसुराई.
रूपरंग बहर तुझा, रूप रंग बहर तुझा, रूप रंग बहर तुझा, रूप रंग बहर तुझा, रूप रंग बहर तुझा. एकला नवगत इतरा डोला एकला एकला, नयनाला विषय तो झाला एकला, नयनाला विषय तो झाला एकला. कद जाऊ कुणाला शरण ग, कद जाऊ कुणाला शरण ग, कद जाऊ कुणाला शरण, करील जो हरण संकटाचे, करील जो हरण.
गुरुनिष्ठा ठेवा, एकच गुरु कोणीतरी करा, त्यांच्यावर निष्ठा ठेवा आणि चांगल्या गुरुकडे जा, चांगल्या गुरुकडे शिका. अरे खंडागळे म्हणजे ते इतके विनम्र आहेत, त्यांच्या म्हणजे कसलाही गर्व माज वगैरे याचा लवलेश देखील नाही त्यांच्यामध्ये. आणि खरोखर म्हणजे सरेंडरशिप म्हणजे काय, संगीताला सरेंडरशिप लागते ती म्हणजे काय, ते त्यांच्याकडनं शिकावं इतकं मला वाटलं आजच्या त्यांच्या छोट्याशा भेटीतून. नाट्यसंगीत हे क्लासिकलची बंदिश असते ना, त्याच्याप्रमाणेच केलेलं आहे. म्हणजे क्लासिकल बंदिशमध्ये कशी एक स्थायी असते, एक अंतरा असतो. नाट्यसंगीतामध्ये सुद्धा एक ध्रुवपद असतं, एक कडवं असतं. हे त्यांचं. आणि अनेक ठुमरी आहे, गझल आहे. इतकंच काय तर म्हणजे मोरोबा वाघोलीकरांसारखे नट हे लावणीचं संगीतसुद्धा गात असत. नारदांच्या 3 लावण्या मला बुवांनी शिकवल्या होत्या. तर असं सगळं संगीत, पण त्याचा फॉर्म नाट्यसंगीताचा वेगळा आहे, तो मात्र शिकून घ्यायला लागतो. आणि त्या फॉर्मनुसार तुम्ही गायला लागतं. मी थोडक्यात सांगितलं की शब्द भावगीताप्रमाणे शब्द पोचवावे लागतात, रागदारी संगीताप्रमाणे संगीत पोचवायला लागतं, रंग पोचवायला लागतात आणि क्लासिकलप्रमाणे नॉलेज असायला लागतं.
हे मात्र क्लासिकल म्युझिकला तोड नाही आहे, ते शिकलंच पाहिजे, तेव्हाच नाट्यसंगीत चांगलं गाता येतं.
खरं तर मराठी नाट्यसंगीत हे जगातलं एक अजरामर काव्य आहे असं मला वाटतं. कारण नुसतं नाट्यसंगीताची पदं ऐकली तर एवढा उत्साह येतो, एवढा आनंद होतो. तर सौभद्र असेल, स्वयंवर असेल, आता लेटेस्ट जे कट्यार एक काळजात घुसली हे नाटक असेल, त्याच्यावर आलेला सिनेमा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर खूप मोठं एक मराठी नाट्यसंगीताला वलय आहे आणि ते कुठेतरी कमी होतं आहे असं आम्हाला 15 वर्षापूर्वी वाटलं. आणि त्यानिमित्ताने तरुण पिढीला हे सगळं नाट्यसंगीत कळावं आणि त्यासाठी अथक प्रयत्न एक लायन्स क्लब सहकारनगर, भरतनाट्य मंदिर असेल, अनेक सहयोगी संस्था असतील त्यांच्यामार्फत करावे अशी एक योजना त्यावेळेस आली आणि त्यानंतर आम्ही गेले 15 वर्षे हे उपक्रम राबवत आहे. यावर्षी सवेश म्हणजे ड्रेपरी घालून विद्यार्थ्यांनी धमाल आणली आणि अक्षरशः अंगावर काटा आला की एवढे छोटे विद्यार्थी म्हणजे 10 वर्षाचा विद्यार्थीसुद्धा प्रयोग सादर करू शकतो, यासारखं कौतुकास पात्र दुसरं कुणी नाही. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील रत्नागिरी, मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, बीड अनेक ठिकाणचे नगर, अनेक ठिकाणचे विद्यार्थी आले आणि त्यांनी बक्षिसं मिळवली, कौतुकास पात्र झाले आणि पंडितजींनीही त्याला एक भविष्यातील केंद्रबिंदू मानून हे नाट्यसंगीत जगवण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी शुभेच्छा दिल्या, यातच आम्हाला भरून पावलं.
नमस्कार, मी मनवा केतकी मिलिंद देशपांडे. मला गट 1 मध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे. आज ह्या स्पर्धेमध्ये येऊन खूप आनंद मीन्स होतो आहे आणि म्हणजे खूप शिकायला मिळालं. त्याच्या आधी माझ्या गुरूंनी, माझा बाबा मला शिकवतो आहे सगळं, तर त्यानेही खूप काय काय मला शिकवलं की अभिनय कसा करायचा, गाताना अभिनय कसा करायचा. मी एकला नयनाला हे पद सादर केलं संगीत स्वयंवरमधलं, तर मग त्याच्यामध्ये भाव कसा आहे की म्हणजे तो माणूस मला भेटला की मला असं झालं की गहिवरून आलं की आहा हा काय माणूस होता तो वगैरे. तर मग हा भाव त्या पदामध्ये आणण्यासाठी काय करावं लागतं किंवा काय एक्सप्रेशन्स कसं म्हणावं लागतं, कुठल्या शब्दांवर कसा जोर द्यावा लागतो, हे सर्व माझ्या बाबांनी मला शिकवलं. तर ते मला अनुभवता आलं, ते मला सादर करता आलं उत्तमपणे. आणि आज खूप कौतुक होतं आहे, खूप छान वाटतं आहे. आणि आज चंद्रकांत लिमये यांचा मला आशीर्वाद पण मिळाला, फार फार आनंद होतो आहे. आणि म्हणजे खरा सांगू तर मला नाटकात काम करायला फार आवडेल जर मी मोठी झाली तर, आणि मला जर असंच मार्गदर्शन मिळत राहिलं तर मग मी नक्कीच पुढे जाईन असं मला वाटतं. इथेच थांबते. Thank you.
माझं नाव ऐश्वर्या गणेश भोळे. आज मी सवेश संगीत नाट्य स्पर्धेत भाग घेतला होता. त्यात मला द्वितीय पारितोषिक मिळालं आणि आमच्या सगळ्यांसाठीच हा खूप छान अनुभव होता, कारण नुसतं गाणं सादर करणं गोष्ट वेगळी असते आणि सवेश सादर करणं ही गोष्ट वेगळी असते. त्याच्यामुळे या स्पर्धेमुळे आम्हाला खूप छान अनुभव पण आला आणि कळलं की आपले भाव कसे मांडायचे किंवा गाणं कसं सादर करायचं, त्या भूमिकेत राहून कसं सादर करायचं, ह्या आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. परीक्षकांकडून सुद्धा खूप छान मार्गदर्शन लाभलं आणि ओव्हरऑल खूप छान मजा आली.